आपण बनवणार आहोत kothimbir vadi. त्यासाठी लागणारे साहित्य घ्या. कोथिंबीर, सुरुवातीला आपण कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर आपण अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. kothimbir vadi बनवण्यासाठी लागणारे साहित्य: तांदळाचे पीठ, बेसन पीठ, लसूण घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2, लाल तिखट आहे आणि तीळ घेतलेले आहेत. आता अगोदर आपण तांदळाचे पीठ घेऊया मिक्स करण्यासाठी, नंतर बेसन पीठ, थोडी हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, लसूण, तीळ, लाल तिखट घेतलेला आहे, थोडा ओवा घेतलेला आहे. आता आपण घेतलेलं साहित्य पूर्ण अशा प्रकारे मिक्स केलं आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊया, एक मिक्स करून घेऊया. त्यामध्ये थोडं पाणी टाकूया. अशा प्रकारे मिक्स करून घेत आहोत. आता आपण कोथिंबीर व साहित्य घेतलेले एकदम मिक्स अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. त्याला आता थोडं तेल लावून घेऊया. अशा प्रकारे रोल बनवून घेतलेले आहेत. आता तेल लावून ठेवलेलं आहे. इकडे कढईत पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ही चाळणी घेतलेली आहे. तर चाळणीला असं तेल लावत आहोत. चाळणीला तेल लावून झालेलं आहे. चाळणी आता कढईमध्ये पाण्यामध्ये ठेवलेली आहे. आता ते तयार केलेले रोल आपण मध्ये टाकून घेऊया. आता अशा प्रकारे ठेवले. आता 10 मिनिटं आपण उकळून घेऊया. आता वरती ताट झाकूया. आता 5 मिनिट झालेलं आहे, तर झाकण काढून त्याला आपण तीळ लावून घेऊया. अशा प्रकारे तीळ लावून झालेले आहेत. परत 5 मिनिटे ठेवूया झाकण लावून. अशा प्रकारे 10 ते 15 मिनिटं उकडून घेतलेले आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण उकडून घेतलेले रोल बनवलेले कट करून घेऊया, छोटे छोटे तुकडे करून.
तर अशा प्रकारे आपले पूर्ण रोल कट करून झालेले आहेत. तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण तळून घेऊया. तर तेलामध्ये एक एक टाकून घेऊया कट केलेले पीस. भाजलेले आहे, आता आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपला आता पूर्ण तळून झालेला आहे.
पहिलीच.
अशा प्रकारे काढून घेत आहोत. आता पूर्ण झालेलं आहे आपलं तळून. आता आपलं पूर्ण बनवून तयार झालेलं आहे. एकदम कुरकुरीत असे खमंग तयार झालेली आहे वडी. काय आता सानू दीदी टेस्ट करून बघत आहे. सानू दीदी टेस्ट करून बघत आहे.